नमस्कार, श्री गणेश ॲग्रोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या कांदा पीक लागवडीला जवळपास पंचवीस ते तीस दिवस झाले होते आणि आपण चार इंच बाय चार इंच म्हणजे असे चौरस पद्धतीनं आपण ड्रिपवर आपण कांदा लावला होता. तर त्याच्यानंतर कांदा पिकामध्ये भरपूर प्रकारचे तणनाशक आहेत मित्रांनो, पण आपण तणनाशकचा वापर न करता तणाचं कसं नियंत्रण करता येईल या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष केंद्रित केलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही असं काही विचार केला की तण आपल्याला कसं नियंत्रित करायचं. तर आम्ही काय केलं होतं की बाबा आपल्याला कांदा पिकात तणनाशक नाही वापरायचं, पण तण तर आपलं व्यवस्थित नियंत्रित झालं पाहिजे. मग ज्या आपल्या ड्रिपच्या शेजारचं आहे ते आपण खुरपणीतून त्याचं व्यवस्थित नियंत्रण करू शकतो, पण जे दोन ओळीच्या मधात जे आपलं तण असतं ते तणाचं नियंत्रण करण्यासाठी आम्ही काय केलं होतं, याच्यामध्ये स्प्रिंकलर लावलं होतं तुषार. आणि तुषार लावल्याच्या नंतर आता याच्यामधलं जे गवत आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, हे गवत पूर्ण बारीक असं उगलेलं आहे, दाखवूया मी. तर हे जे उगलेलं जे गवत आहे हे ज्यावेळेस आपला कांदा दोन ते सव्वा दोन फुटाचा होईल त्यावेळेस आपण कांद्याला माती लावणार आहे. तर माती लावत असताना आहे ना, इकडे दाखव, इकडे पण दाखव, इकडे. ज्यावेळेस आपण कांद्याला माती लावणार आहे मग आपण याच्यामध्ये जेव्हा पाळी मारू तर ते पाळी मारताना हे सगळं गवत आहे ना त्या मातीमध्ये मिक्स होऊन ते याच्यात हे होणार आहे. मग आपल्याला याला स्पेशल तणनाशक मारायची काही गरज नाही. तर हे तण उगून येण्यासाठी आपण काय केलं होतं की याच्यामध्ये तुषार लावलं होतं. तुषार लावल्याच्या नंतर हे पूर्ण तण उगून आलं. आणि आता आपण ज्यावेळेस पण आपला कांदा दोन सव्वा दोन फुटाचा होणार आहे तेव्हा आपण कांद्याला माती लावणार आहे. माती लावण्यासाठी जेव्हा याच्यात आपण पाळी मारू किंवा ज्यावेळेस आपण त्याचे दांड पाडू त्यावेळेस ते पूर्ण तणाचं नियंत्रण आपलं त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली होणार आहे. आणि राहिला प्रश्न जे आपण नळीवरचं तण नियंत्रण कसं करायचं, तर ते आपण फवारणीद्वारे पण करू शकतो. त्याच्यामध्ये आपण गोल जे तणनाशक येतं ते गोल तणनाशक पण वापरू शकतो किंवा आपण खुरपणीतून सुद्धा त्याचं तण नियंत्रण करू शकतो. पण मेन मुद्दा जो होता आपला की बाबा दोन तासाच्या मधलं जे तण आहे त्याचं नियंत्रण करण्याचा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होतो. पण त्याच्यासाठी हा एकदम सोपा आणि सरळ उपाय आहे. ज्यावेळेस आपण लागवड करणार आहे तेव्हा आपल्याला एक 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 वेळेस आपल्याला पूर्ण शेतामध्ये स्प्रिंकलरनी पाणी द्यायचं आहे आणि मग ते तण उगून आल्याच्या नंतर जेव्हा आपण कांद्याला माती लावणार आहे त्यावेळेस ऑटोमॅटिक त्या तणाचं नियंत्रण त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने आम्ही तण नियंत्रण केलं होतं. ही पद्धत तुम्हाला कितपर्यंत पटली किंवा आवडली तर ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या श्री गणेश ॲग्रो या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.